53 प्रयोग झाले. एक वेगळा विषय आहे विजेशी निगडीत आणि वीज ही आपल्या काळाची चौथी महत्त्वाची गरज झाली. म्हणजे अन्न वस्त्र निवाऱ्यानंतर वीज म्हणजे आपला तुम्ही औद्योगिक क्षेत्र असेल, व्यावसायिक क्षेत्र असेल, घरगुती असेल किंवा आपलं इव्हन आपला रंगभूमी असेल, थिएटर असेल, यामध्ये वीज ही प्रकाश योजनेच्या माध्यमातून असेल किंवा साऊंड ध्वनीच्या माध्यमातून असेल, हा सगळ्यांच्या काळाचा महत्त्वाचा गरज झालेली आहे. इव्हन आता या हॉलमधील सप्लाय एक मिनिट जरी गेला तर किती अस्वस्थ आपण होऊ, एवढी आज काळाची महत्त्वाची गरज झालेली वीज. या विषयावर सर्वप्रथम मी नाटकातून प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला याला प्रतिसाद कमी मिळाला, पण हळूहळू जसजसा हा प्रयोग महाराष्ट्रभर पोहोचत गेला तसतसा 40,000 कामगारापर्यंत या माध्यमातून पोहोचलो. आणि आमचे अधिकृत शिल्पी सर आहेत, जाडकर साहेब आहेत, चिंतावर सर आहे, यांना याचं गांभीर्य माहिती असेल. तर त्याच्यातला एक प्रश्न मी तुमच्यासमोर सादर करतो. होतं या प्रयोगामध्ये असं, याची पार्श्वभूमी वेगळी आहे, तत्पूर्वी याचा मधला प्रयोग असा आहे की याच्यामध्ये रामराव नावाचा एक वीज कामगार आहे. रामराव नावाचा लाईनमन आहे, लाईनमनची त्याची पोस्टिंग आहे. आता काय होतं ना, त्यावेळेस तो ना एक त्याच्या ड्युटीवर जात असताना 4-4:30 वाजता त्याचा एक 33 kV line breakdown होते. 33 kV म्हणजे आपण ज्या ठिकाणी आता उपलब्ध आहोत त्या ठिकाणी 250 व्होल्ट आहे. 250 व्होल्ट हा जो सप्लाय तो 250 व्होल्ट आहे. 33,000 व्होल्टची त्याची ती लाईन जी आहे ती ब्रेकडाऊन होते. ती लाईन ब्रेकडाऊन होणे, त्या लाईनचं ब्रेकडाऊन काढणं म्हणजे 13 मीटरचा एक पोल म्हणजे 33, 39, 39, 40 फुटापर्यंत प्रत्येक पोलवर चढणं, उतरणं, तो फॉल्ट डिटेक्ट करणं, म्हणजे त्यावर जे काही पिन इन्सुलेटर्स असतात त्याच्यामध्ये केसासारखा जरी एखादा बारीक बारीक जरी क्रॅक झालेला असला तरी त्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी जाऊन लाईन ब्रेकडाऊन होते, हे आपल्याला कळत नाही. पण असे प्रत्येक पोल तो चेक करतो, 50 ते 60 पोल तो चेक करतो, प्रत्येक पोलवर जाऊन ब्रेकडाऊन आहे का ते बघतो. मग थकून भागून घरी येतो, लाईन ब्रेकडाऊन क्लिअर होतं. तो 4:30चं झालेलं हे ब्रेकडाऊन काढून तो रात्री 12, 12:30, 1 वाजता घरामध्ये पोहोचतो. आल्या आल्या या साईडला बघतो त्याची बायको आणि पोरं तसे झोपलेले. तो सकाळी जाताना सुद्धा त्याची बायको मुलं हे झोपलेलेच होते आणि ड्युटीवर जाताना, ड्युटीवरून येताना सुद्धा ते झोपले. तो डोअर ओपन करतो, बघतो ते झोपलेले आहे, यांच्याशी बोलाव की नाही बोलाव म्हणून तो आतो, तसाच फक्त शर्ट काढतो आणि पडल्या पडल्या तसा झोपून जातो. त्याला केव्हा थकल्यामुळे झोप येते त्याला कळत पण नाही. सकाळी एक त्याला संध्याकाळी सकाळी 4, 4:30ला एक कॉल येतो, पण तो रिसिव्ह करत नाही, फक्त कूस बदलवतो. पुन्हा त्या फोनची रिंग वाजते, तो तिथे झोपल्या झोपल्या फक्त हॅलो, समोर उपस्थित हॅलो, ए वायरमॅन, अरे काय झोपला की काय, झोपा काढता का काय, आईला इथं आमचा सप्लाय गेला आणि वीज गेली ना, आता मला काही माहिती नाही, माझ्या घरामध्ये लाईट नाही, तो चालू कर लवकर. हा हा पहिला फोन करतो त्याला, पुन्हा त्याला हो नाही हो नाही म्हणत त्याला वाटलं काहीतरी ट्रिपिंग आली असेल, तो पुन्हा पडतो. पुन्हा दुसरा कॉल येतो, हॅलो, अरे सरपंच बोलतो, आईला अरे इथं आयुष्यभर कमवलेलं रक्त एका दिवसात खाल्लं ना मच्छायल्यांनी. अरे तुमचे MSCB वाले तुमच्या घरावर मोर्चा जाणार, ऑफिसवर मोर्चा जाणार पाहिजे. अरे काय लावलं काय, मला काय माहिती, उठ उठ लवकर लवकर जा लवकर, ती लाईट चालू कर. दुसरा फोन, तिसरा फोन, चौथा फोन, सारख्या फोनच्या रिंगटोन कंटिन्यू वाजत असता. आता हा झोपेतून पूर्ण जागा झाला, बेसिनजवळ जातो, पाण्यामध्ये तोंड वगैरे धुतो. त्या बाजूला बायको, एक बायकोला उठवायचं की काय जातात, ए सुमे सुमे उठ ना, अगं मला ड्युटीवर जायचंय, लाईन पुन्हा ब्रेकडाऊन झाली, सुमे उठ ना पुन्हा. हा सर, हो हो निघतो निघतो साहेब, हो हो, नाही नाही सर 33,000, हो ती ब्रेकडाऊन झाली तर सर कदाचित आता फीडर ब्रेकडाऊन झाला असेल. ए सुमे, ए सुमे उठ ना, सुमे उठ का पुन्हा. सारख्या फोनच्या रिंगटोन वाजत असतात, फोन रिसीव्ह करत असताना कुठून तरी त्याची बायको झोपेतून जाग, आहो काय लावलं हो तुम्ही, अहो सकाळचे 4:30 झाले, अहो तुम्ही आले केव्हा गेले केव्हा काही कळत पण नाही, चालले कुठे? अगं ए सुमे ऐक ना, अगं माझी लाईन ब्रेकडाऊन झालेली आहे, मला फीडरवर जाणं गरजेचं आहे, प्लीज एक कप चहा दे ना डार्लिंग प्लीज. आहो इकडे या, बसा. चालले जेव्हा चालले तेव्हा बाहेर, जेव्हा चालले तेव्हा बाहेर, बसा इथं. तुम्हाला माहिती का मी ना त्या नाट्यरसिक ग्रुपला आहे, आज रसिकोत्सव आहे तर मला पण जायचंय. तुम्ही काय कमिट केलं होतं की मी तुम्हाला कधी बाहेर फिरायला नेत नाही. आज मी ना त्या सुनीता फुके मॅडमला आपल्या दोघा जणांचे 1000 रुपये पेड केले, आपल्याला सहकुटुंब जायचंय, तुला कळत कसं नाही, प्लीज तुम्ही घरी थांबा. अगं, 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 काय मी तुम्हाला रसिकोत्सव नाट्य नक्की नाही, पण आधी मला लाईन तर क्लिअर करू दे प्लीज प्लीज प्लीज. तू ऐक ना नंतर. आहो आहो या दोघांचे वाद चालतात. बायको म्हणते प्लीज आजचा दिवस तुम्ही मला द्या, मला रसिकोत्सवासाठी किंवा त्या नाट्यरसिकसाठी तिथं जायचंय, मला तुम्ही वेळच देत नाही. पण हा जो कर्मचारी याला लाईनची ब्रेकडाऊन, या जनतेची सेवा करणं गरजेचं होतं. या दोघांचे वाद चालतात, त्याच्यामध्ये त्यांची 8 वर्षाची गुड्डी उठते, पप्पा पप्पा काय हो पप्पा, मी चांगला डान्स केला होता ना पप्पा, प्लीज पप्पा तुम्ही आम्हाला घेऊन चला ना पप्पा प्लीज. आणि आज माझा बर्थडे पण आहे तुम्हाला माहिती ना, आणि आज आपण बाहेर बर्थडे सेलिब्रेट करणार होते, तुम्ही कमेंट केलं होतं ना पप्पा. ये ना बच्चू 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 बस ना, अगं मी तुला नाही नक्की नाही, पण आज आहे ना माझी लाईन ब्रेकडाऊन, मी असं गेलो ना असं आलो, ते सुमित प्लीज चहा देते का? आहो आहो पप्पा पप्पा, हो सर सर आलो आलो आलो, हो हो मी निघतो निघतो, हो हो सर चल चल निघतो, सुमित मी येतो नंतर. आहो पप्पा आहो. या बायकोला आणि या पोराला हो नाही हो नाही म्हणत हा रामराव घराच्या बाहेर पडतो. हा रामराव त्या दिवशी 7 जुलै 2017चा पिरियड, भर पावसाचा पिरियड, गाडीला किक मारतो आणि तसाच ज्या दिशेनं ज्या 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 ठिकाणी त्याचं फीडर आहे, ज्या ठिकाणी त्याची लाईन आहे, त्या दिशेने तसाच तो भर पावसामध्ये निघून जातो. त्या दिवशी निघत असताना घाई गडबडमध्ये तो रेनकोट विसरला होता. पायामध्ये आहे ती स्लीपर घालून तो त्याच्या दिशेने निघाला. कुठेतरी जाऊन 11, 12, 15, 20 किलोमीटर जाऊन ज्या ठिकाणी तो आलेला आहे त्या गावामध्ये त्या लाईनवर तो येऊन बघतो, हा ही लाईन ब्रेकडाऊन आहे का? ओके, गावठाण फीडर, हा ठीक आहे. पहिला पोलवर काही फळ दिसतोय का? नाही. दुसऱ्या पोलवर तेवढ्याच सकाळी कुठं तरी गावातून नाही का ए वायरमन, ए वायरमन आला, वायरमन चहा तो मस्तपैकी गरम. त्या आईचा वायरमन तुझ्या ते ए, काय रे? हा? जेव्हा पाहतो असाल बिल तुम्ही पाठवत्या, हा? आणि इथं घडी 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 लाईन जाते, त्याचं काय रे? या आईला आम्ही बिल वेळेवर भरतो, लाईन वेळेवर भेटत नाही. चाल लवकर, चालू कर लवकर. अरे हो साहेब, हो अहो जरा 2 मिनिट, आज मी एकटा आहे हो, मी करतो ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा पुन्हा लाईनचं ब्रेकडाऊन काढायला पुढे निघून जातो. आता तुम्हाला माहिती असेल मंडळी, ग्रामीण भागामध्ये आमच्या लाईनचे जे पोल असतात ते पोल ग्रामीण भागामधून डोंगर दऱ्यामधून जात असतात. या प्रत्येक डोंगरमधून दऱ्यामधून गेलेला प्रत्येक पोल आम्हाला चेक करावा लागतो, या कर्मचाऱ्याला चेक करावा लागतो. तो तसा पावसाळ्यामध्ये कुठेतरी जाऊन तिसऱ्या पोलपर्यंत जातो. तिसऱ्या पोलवर काही फॉल्ट आहे का, पुन्हा चढतो, नाही. चौथ्या पोलपर्यंत काही फॉल्ट आहे का, नाही. तेवढ्यात पुन्हा अजून एक ए वायरमॅन, इधर आओ, इधर आओ, ए, इकडे. अरे हा, या आईला आम्ही वेळेवर बिल भरतो, तुम्ही आम्हाला वेळेवर लाईट देत का नाही? पण ती लाईट येते जाते, येते जाते, तिच्या आईला ती लाईट येते ना जाते का बरं? अरे जाते का म्हणता येते का बरं? मला क्लिअर सांग. ए बाबा, ए बाबा, प्लीज प्लीज, बघ मी काय तुला सकाळी सकाळी क्लिअरिफिकेशन देणार नाही, मला लाईन ब्रेकडाऊन आहे, चालू आहे, जरा थांब. असा आमच्या ग्राहकांचा रोषपत्र, प्रत्येक ग्राहकांना यस नो यस नो उत्तर देत, काही फोन कॉल रिसीव्ह करत हा माझा रामराव, हा माझा टेक्निशियन लाईनचं ब्रेकडाऊन करायला पुढे निघून जातो. आता पुढे काही डोंगर दऱ्यामध्ये लाईन गेलेली आहे, तसाच तो ओल्या पाय ओल्या सगळं अंग कुठून तरी चढत उतरत चढत उतरत प्रत्येक पोलवर जाऊन तो प्रत्येक फॉल्ट शोधण्याचा प्रयत्न करतो. 8 9 10 15 पोल झाल्यावर कुठेतरी एका डोंगराच्या ठिकाणी एक पोल होता. त्या पोलवर ना एक झाडाची फांदी अडकलेली होती. यस, हाच तो फॉल्ट आहे, चला लवकर फॉल्ट सापडला. म्हणून या माझ्या रामरावच्या टेक्निशियनच्या डोक्यामध्ये आता फॉल्ट सापडला, ही झाडाची फांदी खाली काढू आणि पटकन घरी जाऊ. बायकोला कमिटमेंट केले ना, आज रसिकोत्सव आहे, बायकोला कधी मी बाहेर फिरायला नेत नाही. आज तिने सांगितलंय की मला रसिकोत्सवाला जायचंय आणि मुलीने पण एक छान डान्स सेट केला हो, म्हणून त्यांना नेणं गरजेचंच आहे ना. काय टाइम झाला? 11, अरे 8:30 झाले, चल लवकर. वेगवेगळे विचार त्याच्या डोक्यामध्ये की आता ही फांदी काढायची कशी, 9 मीटरचा पोल, 9 त्रिक 27 फूट कसं जायचं. म्हणून तो एक दगड घेतो आणि त्या फांदीला मारून बघतो, त्याला ती फांदी काही पडत नाही. कुठून तरी एक लांब बांबू घेऊन येतो, बांबू, आणि अशा बांबूने ती फांदी अशी काढण्याचा प्रयत्न करतो तो, पण तरी पण ती फांदी पडत नाही. करायचं तरी काय? म्हणून आता एकच विलाज, या पोलपर्यंत जायचं, त्या पोलवर चढायचं आणि हाताने फांदी काढायची. पण आता हे ग्रामीण भागातले हे जे काही पोल असतात, हे काही आमच्या MSCB pole असतात, त्यांना ना काही ठिकाणी तुम्ही बघत असाल किंवा गमतीने तुम्ही त्याला ना रावणासारखे फोटो टाकलेले असतात, वेली चढलेले असतात, या काटेरी वेली त्याला चढलेल्या आहे. काय ना ट्री कटिंग वेळेत नाही होत, त्यामुळे कर्मचाऱ्यांना हे सगळं भोगावं लागतं. पण त्या पोलपर्यंत पोहोचायचं कसं? तिथं पाण्याचं खूप मोठं डबकं आहे, एवढं पाणी हो, तो कसा तरी हा माझा रामराव हा त्या डबक्यामध्ये उडी मारतो, हा कसा तरी ओला होत होत इथपर्यंत.
ओला होऊन कमरेपर्यंत तो ओला झालाय आणि आता या पोलवर चढायचं कसं? काटेरी वेलाने तो पोल पूर्ण गुरफटलेला आहे. त्या दिवशी त्याने पकड पेन्सिल असते ना, शेती साधन, ते पण आणलेले नव्हते, म्हणून तो हाताने हाताने त्या वेली काय ग, त्याच्या हाताला रक्त पण येतं. तसंच तो शर्टाला वगैरे पुसतो आणि तशाच त्या वेली काढतो आणि त्या पोलवर चढण्याचा असा प्रयत्न करतो. अजून थोडा वर चढतो, पुन्हा एक फोन. हा साहेब, अहो फॉल्ट सापडलेला आहे, फक्त 2 मिनिट द्या साहेब. हो हो लगेच. हे सगळं चालू असताना घरी बायकोची आणि मुलीची गडबड चालू आहे. तर मम्मी मम्मी पप्पांना रसिकोत्सवला नेणार आहे. हे बघ, मी डान्ससाठी ना हा एक मस्तपैकी ड्रेस पप्पांनी घेतलेला घातलेला आहे. कसं दिसतंय ना, छान आहे ना? हा, छान. हो बेटा हो, पट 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 आवरा, चल चल चल, नाश्ता रेडी आहे, लवकर लवकर चालायचंय, वेळ झाला आहे, चल लवकर. ए, मम्मी ऐक ना, हे बघ पप्पा आले ना इकडून तर मी अशी दरवाजाच्या मागे लपून बसेल. हा. पप्पा आले इकडून ये, मी असं गुपचूप मागून येईल आणि पप्पाला करेल, पप्पा पप्पा घाबरतील ना. हो हो हो, चल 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 लवकर आटप, चल आपल्याला जायचंय. अहो त्या माई मॅडमच्या फोन येत आहे, चल लवकर लवकर. हो हो, नाही म्हणत. त्यांची घरामध्ये गडबड चालू आहे. तिकडे तो माझा रामराव पोलवर चढलेला आहे. तो अजून थोडा वर जातो, अजून थोडा वर जातो. पुन्हा एक कॉल. अहो साहेब तुम्हाला 5 मिनिट सांगितले, पुन्हा तुम्ही 5 मिनिटांनी फोन करता. अहो तुम्ही वेळेवर बिल भरत नाही आणि फोन तुम्ही 100 करताय. अहो 5 मिनिट थांबा फक्त. कॉल, हो हो 2 मिनिट. तो फोन ठेवतो. अजून थोडा वर जातो, अजून थोडा वर जातो. जेडी दादा, जेडी दादा, अजून थोडा तो वर जाण्याचा प्रयत्न करतो. आता काही अंतरावरती फांदी आणि तो त्याचा हात. आता या फांदीला काढू, खाली उतरू आणि आपण पटकन घरी जाऊ, परमिट रिटर्न करू. तो त्या फांदीला हात लावणार, पुन्हा अजून एक फोन. या फोनची रिंगटोन होती, पप्पा फोन उचला ना. अहो पप्पा फोन उचला, <laughs> पप्पा फोन उचला. मुलीच्या आवाजात सेट केलेली ही माय स्वीट होम या कॉलून आलेली रिंगटोन. आता हा पोलवर लटकल्या लटकल्या घरची पुन्हा मुलीचा किंवा बायकोचा फोन असेल म्हणून तो तिथंच पोलवर लटकल्या लटकल्या एक फोन येतो. हा बोल बेटा. पप्पा प्लीज लवकर घरी या, आम्ही लेली आहोत. हो बेटा हो, झालं काम झालं की लगेच येतो. हा यास यास यास, don't वरी. हा हो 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 हो, happy birthday to you, I love you. Yes बेटा, यस यस. हो ठेव ठेव, आता पप्पाला फोन नाही करायचा पिल्लू. Okay bye bye bye. तो फोन खिशात ठेवतो. अजून थोडा वर सरकतो, अजून थोडा वर सरकतो. त्या झाडाच्या फांदीला तो हात लावून ती फांदी काढण्याच्या विचारात असताना अजून वर सरक, त्या झाडाच्या फांदीला हात लावतात. ऐक, ऐक, त्या दिवशी त्याने ज्या फांदीला हात लावलेला होता त्या फांदीमध्ये सप्लाय होता. आमच्या MSCB मध्ये वितरणमध्ये पावसाळ्यामध्ये काही पोल्स असतात, ते पावसाळ्यामुळे झुकतात, वाकतात आणि त्याला कंडक्टरला सॅग येतो. असाच सॅग अर्थात काही तार अशा झुकलेल्या होत्या, पोल वाकलेला होता, त्याने ज्या लाईनवर परमिट घेतलेलं होतं, जी लाईन बंद होती, जी लाईन फॉल्टी होती, त्याला एक लाईन, एक सप्लाय, एक कंडक्टर लाईन कुठेतरी सॅग येऊन हलकीशी त्याला टच होत होती. पावसाळ्यामध्ये मॉइश्चरमुळे आणि हवेमुळे तो हलकासा टच तिथं त्या कंडक्टरला दुसऱ्या फीडरचा कंडक्टर टच होत होता आणि तो सप्लाय त्या फांदीमध्ये आलेला होता. नेमका त्याच फांदीला त्याने हात लावला आणि तो धाडकन येऊन खाली पडला. तो खाली पडला. अरे वायरमन पडला रे, अरे वायरमन पडला. कुणीतरी असं येऊन बघतो, कोणी फोटो काढतो, कुणी येतो व्हिडिओ घेतो, कुणी काहीतरी वायरमन आहे. एक जण येतो, त्यांना असं कसं तरी बाहेर तोडतो, ठेवतो आणि त्यांच्या छातीवर सी कुणी त्याचा पाय चोळतो. ए वायरमन साहेब, ओ पाटील साहेब, ओ उठा, ए खा खा तोंडा. एक जण त्याच्या तोंडामध्ये हवा मारतो. ए रिक्षा, ए ऑटो, ऑटो, ए ऑटो, चल चल जाऊ दे, जाऊ दे, आपल्या गावचं वायरमन जाऊ दे, चल चल आम्ही आलोच. त्याला त्या दिवशी थोडा बाहेर, त्याला त्या दिवशी तालुक्याच्या सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केलं जातं. सिव्हिल हॉस्पिटलला त्याची बॉडी आत नेल्या जाते. बाहेर गावातली काही मंडळी थांबलेली आहे. अरे त्या वायरमनला घडी घडी फोन लावतो तुम्ही, ज्याला वेळेवर बिल भरत नाही 100 फोन लावतो. काय मी एकटाच फोन लावलाय, तो काय होत नाही, आपल्या बैठकीतला माणूस होतो, काय होत नाही. एवढ्या डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर येतो. तुम्ही आमच्या गावातले, तुम्ही ऑफिसचे साहेब, आमचा माणूस ओके ना, काय झालं नाही ना, नाही काय होणार पण नाही, तो माणूस चांगला स्ट्रॉंग आहे. नाही का? काय ना, तुमच्या माणसाला वाचवण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण डोक्याला मार लागला आणि कदाचित शॉक लागून इथपर्यंत यायला त्यांना वेळ झाला. Extremely sorry, please switch off. काय रामराव गेला? अगो रामराव वायरमन गेला. त्या दिवशी ठीक 7:45 रामरावची प्राणज्योत मावळली. रामराव ज्या पोलवरून खाली पडलेला होता, आधी तर त्या फांदीमध्ये इंडक्शन होतं, पण खाली डबक्यामध्ये एक दगड होता, दगड. त्या दगडावर या रामरावचं डोकं दणकन जाऊन आदळलं आणि भर पावसामध्ये जे नितळ काच पाण्याचे डबके असतात ते हळू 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 लालसर होत गेले. वेळ खूप होऊन गेला होता. रामरावला वाचवण्यापर्यंत वेळ खूप होऊन गेला होता. घरी मात्र मुलगी रामरावची वाट पाहते, मम्मी मी इथं लपून बसते, हो हो पप्पा आले की सांग. तिकडे डॉक्टर, हे बघा त्यांची बॉडी म्हणजे सगळं व्हेरिफिकेशन होऊ द्या, पोस्टमॉर्टम झाल्यावर त्यांच्या घरी कोण, पत्नी, मुलगी, जरा तुमच्या जबाबदारीवर व्यवस्थित सांगा. ठीक आहे. घरी घरी बायका आणि मुलं याची वाट बघत आहेत. तेवढ्यात दरवाजावर टकटक होते. सुमी, ए पप्पा आले का, चल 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 चल, ए चल रेडी का तू, हो हो त्या शिवा सरांना सांग आम्ही येतोय म्हणून 5 मिनिटात, चल चल, ए चल चल लवकर, हो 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 मम्मी लपली. हो हो ठीक आहे. ती डोअर ओपन करते. समोर रामराव तर नसतो, तर त्याचा मित्र असतो. वहिनी नमस्कार. तिला तिच्या मित्राच्या नजरेत काहीतरी शंका जाणवते. अहो माझ्या मुलीच्या बर्थडेला आलात का? हो आम्ही जाणार आहे संध्याकाळी, तिला गिफ्ट द्यायला आलात का तुम्ही? अहो बसा ना बसा, हे घ्या पाणी प्लीज घ्या. काय ना आम्ही आता ते रसिकोत्सव आहे ना तिथे जाणार आहे. हो आमच्या मुलीने गुड्डीने डान्स पण सेट केलाय आम्ही, आणि नंतर आम्ही बर्थडे करायला जाणार आहे. हा तुम्ही ओके ओके thank you. तो थरथरत्या हाताने ते पाणी घेतो. तो घोट त्याच्या नरडीच्या खाली जात नाही. त्याला अस्वस्थपणा जाणवतो. सुमीला काहीतरी जाणवतो. ती स्वतःला किचनमध्ये पडद्याच्या आड लपवते. काय तिला काही कळत नाही. तो उठतो आणि फक्त दरवाजाकडे बोट दाखवतो. सुमी धाड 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 दरवाजाकडे जाते. समोरून बघते तर काय, समोरून एक ॲम्ब्युलन्स ट्या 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 करत दारापुढे येऊन थांबते. त्या ॲम्ब्युलन्समधून एक पांढऱ्या कपड्यामध्ये लपटलेला एक बॉडी, एक शरीर या बाजूने असं हॉलमध्ये आणून सुमीच्या समोर ठेवलं जातं. सुमी स्वतःला पडद्याच्या आड लपवून घेतलेली असते. तिला काही कळून पण न कळल्यासारखं ती करते. तिला वाटतं पप्पाने काहीतरी मोठी डॉल गुड्डीसाठी पाठवली की काय. वहिनी, अहो वहिनी, वहिनी बघा ना, वहिनी बघा. पण सुमी काही जाणून पण अजाणतेसारखं स्वतःला लपून ठेवते. हा माझा भाऊ जातो आणि त्या बॉडीचा चेहरा ओपन करतो. वहिनी बघा, वहिनी बघा. सुमी त्या किचनच्या आड पडद्याच्या आडून हळूच स्वतःचा चेहरा बाहेर काढते. त्या भावाकडे बघते. तिला काही कळतं की नाही कळत ते तिच्या आत्म्यालाच माहिती. ती हळूहळू जमिनीकडे बघते. नंतर हळूहळू तिला एका पांढऱ्या कपड्यामध्ये लपटलेले पाय दिसतात. नंतर घुटणे, नंतर पोट, नंतर छाती, आणि नंतर तिला दिसतो तो रामरावचा चेहरा. आहो आहो भाऊजी, अहो भाऊजी, आता तर फोन केला होता यांनी. अहो उठा ना, अहो अहो उठा ना भाऊजी, हे काय झालं? अहो माझ्या फोनवर गुड्डी दरवाजाच्या मागे लपली. मम्मी मम्मी पप्पा आले का ग? मी येऊ का? मम्मी मी आले. पप्पा भा. अगं मम्मी इथं अंकल आहे. मम्मीला तिला दिसतं तिची आई ना कुठेतरी खुपसून रडते. मग ती मम्मीला घट्ट पकडते. मम्मी मम्मी तू का लढते? मम्मी तू का लढते, का लढते? ती वाकून बघते तर तिला पप्पाचा चेहरा दिसतो. मम्मी अगं पप्पाला काय झालंय? पप्पा, अहो पप्पा उठा ना. मम्मी पप्पा, मम्मी उठा ना, पप्पा पप्पा. त्या दिवशी त्या घरामध्ये दगडालाही पाझर फुटेल असा टाहो फुटला. कारण त्या घरातला एक बाप गेला होता, त्या सेक्शनचा एक कर्मचारी गेला होता, त्या घरातला एक मुलगा गेला होता, एका संघटनेचा पदाधिकारी गेला होता, रामराव गेला होता. चूक नंबर 1, रामरावने त्या दिवशी ज्या फीडरवर काम करण्यासाठी परमिट घेतलं होतं त्या फीडरला एक दुसरा फीडर क्रॉस होता. त्या फीडरमध्ये सप्लाय चालू होता. दोघी फीडरमध्ये परमिट घ्यावं लागतं सर, you know. त्याने दोघी फीडरला परमिट घेतलं नाही. ते दुसरं फीडर त्याला जर त्याने परमिट घेतलं असतं तर रामराव वाचला असता. पण सबस्टेशनला जाऊन, पॉवर हाऊसला जाऊन सर परमिट घेणं, पावती घेणं आणि काम करून रिटर्न येणं ही प्रोसेस आहे. ही प्रोसेस आमचे कर्मचारी करतच नाही. चूक नंबर 2, त्या दिवशी रामरावने महावितरणने दिलेले, MSEB दिलेले हँडग्लोव्स, रबरी हातमोजे घालून त्या पोलवर चढून रबरी हातमोजाने जर ती फांदी काढली असती तर रामराव वाचला असता. चूक नंबर 3, त्या दिवशी आम्हाला महावितरणने महानिर्मिती महापारेषण पिवळ्या रंगाचं हेल्मेट देतात, हेल्मेट ते घालून काम करावं लागतं. ते हेल्मेट घालून जर रामराव वर पोलवर चढला असता, वरतून जरी खाली पडला असता तर त्याचं डोकं तरी वाचलं असतं. चूक नंबर 4, त्या दिवशी रामरावने डिस्चार्ज रॉडचा वापरच केला नाही. डिस्चार्ज रॉड याचा अर्थ ज्या 3 तारा दिसतात या 3 ताराला एक डिस्चार्ज रॉड असतो, तो टाकला की लाईन डिस्चार्ज होते. सप्लाय जरी आला तर तो डिस्चार्ज होता, पण आमच्या कर्मचारी डिस्चार्ज रॉडचा वापरच करत नाही. अशा 1 2 3 4 5 चुका रामरावने केला आणि रामराव गेला. तो कायम वर्षामागून वर्ष निघून जातात तो, पण ज्या घरातला बाप जातो ना त्याच घरातल्या मुलाला त्याची कमतरता काय असते ते समजते. ज्या घरातला पती जातो ना त्या घरातल्या स्त्रीला त्याची कमतरता काय असते ते माहिती. ज्याचा एक मित्र जातो ना त्या मित्राला त्याची कमतरता काय असते ते समजते. वर्षामागून वर्ष निघून जातात. रामरावच्या बायकोला अनुकंपा तत्वावर महावितरणला घेतलं जातं, परंतु चूल आणि मूल सांभाळणारी अन्नपूर्णा माता जेव्हा आमच्या MSEBच्या या मोठमोठ्या लाईन्सवर काम करत असताना तिला काय वेदना होत असतील हे तिचं तिलाच माहिती. रामराव गेला, रामराव गेला तो कायमचा. आता तो या जगात कुठेच नाही. पप्पा पप्पा अशी हाक मारल्यावर तो बाप त्या घरात नाही. सकाळी न कळत उठते आणि आरशासमोर जाऊन शृंगार करून आहो, तो आहो सुद्धा त्या घरात नसतो. कुठेतरी बापाला वेदना, अरे प्रवीण, अरे कुठे रे बाळा, त्या बापाला सातत्याने आठवण होते, पण तो मुलगा त्या घरात नसतो. रामराव गेला. महाराष्ट्रात एका चुकीतून असे असंख्य रामराव झाले, असंख्य. अन्न वस्त्र निवाऱ्यानंतर वीज ही काळाची चौथी महत्वाची गरज आहे. चौथी, अन्नाचा पुरवठा करणारा शेतकरी, निवाऱ्याचा पुरवठा करणारा गवंडी कामगार, वस्त्राचा पुरवठा करणारा त्या क्षेत्रातील गिरणी कामगार, परंतु चौथी गरज झाली आहे ती वीज. ही वीज आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो आणि तुम्ही तिचा गरज म्हणून वापर करता. या क्षणाला हा सप्लाय आता जर गेला, लाईट्स ऑफ झाले तर तुमच्या तोंडात फक्त शिव्याच येतील आमच्या नावाने. परंतु हा सप्लाय गेल्यावर मधल्या पिरियडमध्ये काय घडतं त्याच्यासाठी हा प्रयोग इथं सादर केला. मित्र हो, तुम्ही जी गरज उपभोगता आणि जी गरज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो या गरजेचा वापर करताना किंवा आम्हाला ही गरज तुमच्यापर्यंत पोहोचवताना एक जरी चूक झाली तर चुकीला माफी.
नाही. काळजी घ्या, आपल्या घरातील सगळे उपकरणं ISI mark आहेत का? आपल्या घरातील सगळे इलेक्ट्रॉनिक ISI mark आहेत का ते तपासा. आपल्या घराला, ऑफिसला, इव्हन मी सन्माननीय सचिन सर आहे त्यांना सुद्धा विनंती करतो की आपल्या थिएटरला प्रॉपर अर्थिंग आहे का ते सुद्धा चेक करा. आपल्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा अपघात नाकारता येत नाही. काळजी घ्या, कारण अर्थिंग हा एकमेव आपल्याला वाचू शकतो. काळजी घ्या, कारण तुम्ही आपण सगळेजण अशा गरजेचा वापर करीत आहात जिथं चुकीला माफी नाही.
नमस्कार मित्रांनो, मी संदीप पवार.